Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कुरकुरे आणि पैशाचा आमिष दाखवून लहान मुलावर एका परप्रांतीय तरुणाकडून अत्याचार. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळमधील घटना. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळमध्ये सहा वर्षाच्या मुलावर परप्रांतीयांकडून लैंगिक अत्याचार करण्याचा प्रकार घडला. या प्रकरणी संशयिताला पोलिसांनी अटक केली. कवठे महांकाळमधील विद्यानगर परिसरात दुपारी एका सहा वर्षाच्या मुलाला खाऊ देण्याच्या आमिषानं संशयितानं घरी बोलावलं. यानंतर त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार मुलाने घरी जाऊन पालकांना सांगताच संशयितांविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीनुसार संशयित लोकेन केवलराव कासडे व एकवीस, राहणार खडवा, जिल्हा खांडवा, मध्य प्रदेश याला बालकांचं लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार अटक करण्यात आली. स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.